bolati pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, bolati pustake सादर करत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील सर लिखित कादंबरी घामाचे अश्रू, प्रकरण सत्ताविसावे. पाटलानं आबाला हात जोडले. आबा शांत झाला. पुन्हा सरपंच म्हणाला, आबा तुम्हीच पार्टीचं मार्गदर्शक हायसा, म्हणून तुम्हाला आम्ही मान देतोया. त्यावर आबा म्हणाला, परवाच्या भानगडीत अडकलो नसतो तर मीच पुढं होऊन सर्व केलं असतं. आता गावात तरी आमचं काय राहिलं? या ह्या पाटलाच्या पोलिसांनी माझी अब्रू घालवली. जातच नालायक. पोलिसांनी माझ्याकडून पैसे उकळायचे तसे उकळलेत आणि गुन्हाही दाखल केला. त्या केसच्या तारखांना कोर्टात हेलपाटे घालून मी हैराण झालोय. म्हणून आता गावगोंडी करायला मला वेळ नाही. त्यावर पाटील म्हणाला, आबा पोलीस खातं असंच असतंय, ते आपल्या कायद्यानं चालतंय, नाहीतर तुमचं ऐकून त्यांची नोकरी जायची वेळ आली होती. मग पैसे कशाला घेतले त्या मुलांना? आबा म्हणाला, पैसे घेतलं ते तुमचा मार वाचवायला आणि तुमच्या जुन्या सगळ्या भानगडी लपवायला. तुमच्या दास्तीनं किती जणांचा संसार मोडलं ते माहिती आहे ना मग? आबा, पोलिसांनी विचारणारा बी कोणतरी वर असतोच. तुमच्यासारख्याच माणसांनी प्रकरण विधानसभेत नेलं तर पोलिसांनी काय उत्तर द्यायचं? आबा हताश होत म्हणाला, तुमच्या पाया पडतो, मला ह्या तुमच्या राजकारणात ओढू नका. झाला तेवढा तमाशा खूप झाला. असं म्हणून आबा उठून गेला. पाटील सरपंचाला म्हणाला, सरपंच, आबाची अवस्था पिसाळ्याला कुत्रं चावल्यागत झाली आहे. तो काय आपल्याला मदत करायचा नाही, म्हणून मी म्हणतो असं केलं तर. पाटील अर्धच बोलला. काय करावं? सरपंचानं विचारलं. पाटील म्हणाला, मी गावाचा कानोसा घेतलाय. गावात बी नाम्याची हवा जोरात आहे. गावकरी नाम्याच्याच पार्टीला झुकतील असं एक लक्षण आहे. म्हणून मला वाटतं या उगाच हात दाखवून अवलक्षण नको.
मग काय त्याच्यापुढे शेपूट घालून बसायचं? पाटील, आपल्याला आपल्या पार्टीसाठी लढायला नको का? काय होईल? निवडणुकीत पराभव होईल एवढंच ना. त्या नाम्याची झेप तर ती कुठवर आहे ते तरी कळेल का नाही आपल्याला? सरपंचाच्या ह्या बोलण्यावर पाटील गप्प झाला. तो विचार करू लागला. विचार करून तो पुन्हा म्हणाला, सरपंच, गाव तंटामुक्त झालाय. गावाला तंटामुक्तीचं बक्षीस पण मिळालंय. म्हणून एस पी साहेबांचं म्हणणं आहे या गावची निवडणूक बिनविरोध झाली पाहिजे आहे. आणि ह्यातनं बी नाम्याचं पॅनल जर लागलंच तर तुमची मागची घाण ती उपशीत बसणार आणि गावापुढं तुमची आबरू जाणार. हे ऐकून सरपंच धास्तावलाच. तो म्हणाला, काय करावं ते मला समजत नाही. आता तुम्हीच काय तो मार्ग काढा. पाटील म्हणाला, निवडणूक बिनविरोध होती का ते बघतो. नाम्या माझा शब्द मोडायचा नाही. त्याचा बाप मेला त्यावेळेला त्याला म्या पण लई मदत केली या. सरपंच म्हणाला, पाटील, बिनविरोध करायला माझी हरकत नाही, पण तो नाम्या सरपंच होणार असला तर आपल्याला चालणार नाही. सरपंच टोकाचंच बोलला. त्याला समजावत पाटील म्हणाला, सरपंच, तुमचं काय जातंय? त्यो सरपंच होणार असला तर होऊन देईल. आपण तुमच्या युवराजाला डेप्युटी सरपंच करूया, मग झालं ना मग. तरी पण सरपंच आडवेड घेत राहिला. त्यावर पाटील म्हणाला, माझं ऐकायचं नसलं तर खुशाल तुम्ही निवडणूक खेळा, मला ह्या फंद्यात पडायचं नाही. मी आणि माझी पोलीस पाटील की. असं म्हणून पाटील उठून निघाला. तसा सरपंच ठिकाणावर आला. आपण एकाकी पडणार हे त्यानं ओळखलं. शिवाय पाटलांनी त्यांच्या युवराजाचा डेप्युटी सरपंचाचा मांडलेला मुद्दाही हातून जाईल असं त्याला वाटलं. म्हणून विचार फिरवत तो म्हणाला, पाटील, माझी हरकत नाही. बघा गाव बिनविरोध होतंय काय, पण माझा युवराजच डेप्युटी झाला पाहिजे आहे. पडत्या फळाची आज्ञा म्हणून पाटील सरपंचाच्या वाड्यातून बाहेर पडला. दुसऱ्या दिवशी रात्रीचं जेवण उरकून पोलीस पाटील नामदेवाच्या वाड्यात आला. पुढच्या सोप्यात त्याला यशोदा दिसली. तिचं पांढरं कपाळ बल्बच्या उजेडात चमाकलं. ती एखाद्या निर्जीव वाळवंटासारखी भासली. थकून गेलेली, चेहऱ्यावर तेज हरवलेली तिला पाटलानं खूप दिवसांनी पाहिलेली. तिला पाहून त्यानं स्वतःशीच म्हटलं, काय होती आणि काय झाली? त्यानं तिलाच विचारलं, वहिनी साहेब, नामा आहे काय? ती म्हणाली, या या की आत, नामा बाहेर गेला आहे, येईल एवढ्यात. पाटील आत गेला. तिनं सोप्यातच त्याला बसायला जेन अंथरलं. त्यावर बसत पाटील म्हणाला, कुठं गेलाय नामा? हिथंच कुठंतरी असेल. असं म्हणून ती आत गेली. तिनं सुनीला चहा ठेवायला सांगितला. तिला वाटलं पाटील सरकारी कामासाठी आले असावेत. अनुनं चुलीवर चहाचं भांडं ठेवलं. तेवढ्यात नामदेव वाड्यात आला. पाटलांना नमस्कार करतो म्हणाला, पाटील बोला, काय न केलं? चहा पाणी उरकून विषय काढीत पाटील हळूच नामदेवाला म्हणाला, तुम्ही गावच्या निवडणुकीत उतरताय हे खरं का? खरं आहे ते. तसा लोकांचा आग्रहच आहे. मला वाटतंय हे गाव एक व्हावं, कारण ह्या गावाला तंटामुक्तीचं बक्षीस मिळालंय म्हणून निवडणूक बिनविरोध व्हावी असं माझं म्हणणं आहे. पाटील, तुमच्या मताशी मी सहमत आहे. तसं झालंच तर खूप बरं होईल, पण या मुद्द्यावर सध्याचे प्रस्थापित सरपंच तयार होणार नाहीत. तुमची तयारी असेल तर पुढचं मी बघतो. पहिला तुमचा होकार सांगा. माझा होकार आहेच, तरी पण. असं म्हणून नामदेव बोलायचा थांबला. त्यावर पाटील म्हणाला, काय अडचण आहे ते सांगा. नामदेव ठामपणे म्हणाला, नऊ जागांपैकी आमच्या किमान पाच जागा राहतील आणि सरपंचही आमचाच असेल, ही अट राहील. पाटील चरकला, पण चेहऱ्यावरचे भाव न बदलता म्हणाला, ठीक आहे, मांडतो प्रस्ताव सरपंचापुढं. अशी चर्चा करून पाटलानं नामदेवाचा निरोप घेतला. काही दिवसांतच ग्रामपंचायत निवडणुकीची तारीख जाहीर झाली. नामदेव निवडणुकीच्या तयारीला लागला. इकडे पोलीस पाटलानं बिनविरोधाचा प्रस्ताव सरपंच दत्ताजी पाटलांपुढे ठेवला. त्याला चार जागांचा प्रस्ताव मान्य होईना. तेव्हा पाटील म्हणाला, सरपंच, आता आबाचं बळ तुमच्या पार्टीबरोबर नाही आणि मी पण ह्या निवडणुकीत तटस्थ राहणार आहे. आता तुम्ही एकटंच हायसा, काय निर्णय घ्यायचा असेल तो घ्या, माझं काय बी म्हणणं नाही. त्यापेक्षा करार करा आणि तुमच्या युवराजासनी डेप्युटी सरपंच करा, तेच तुमच्या हिताचं आहे.
तशी हमी आहे का? सरपंच म्हणाले. तशी हमी मी देतो, असा पाटलाने विश्वास दिला. त्यानं सरपंच दत्ताजीराव तयार झालं आणि पाटील बिनविरोधाच्या कामाला लागला. त्याचवेळी संभानानाच्या डोक्यात वेगळंच घोळत होतं. तो ग्रामपंचायत बिनविरोध करायला तयार नव्हता. कोणीकडून त्याला दत्ताजी पाटलाच्या पार्टीचा पराभव करायचा होता. पण नामदेवानंच पोलीस पाटलाचा प्रस्ताव स्वीकारल्यावर त्याचा नाईलाज झाला. नामदेवानं आपल्यासह संभानाना, शेवाळी गुरुजी, आपला सासरा हंबीर आणि महिला सदस्य म्हणून जाधवाच्या भामाबाईला आपल्या पार्टीत घेतलं. सरपंचाकडून त्याच्या युवराजासह चार नावं आली. गावचं बिनविरोध पॅनल तयार झालं. त्याचं सगळं श्रेय आपल्याकडे घेत पोलीस पाटलांनी गुलालाची उधळण केली. सरपंच पदाचा प्रश्न ऐरणीवर आला. संभानानाची धडपड सुरू झाली. पंचांच्या बैठकीत नामदेवानं शेवाळे गुरुजींचं नाव पुढं करून गुरुजींना सरपंच पदाची गुरुदक्षिणाच दिली. उपसरपंच दत्ताजीचा मुलगा धनाजी झाला. ह्या निवडीचं गावानं स्वागत केलं. संभानाना संतापला. तो ग्रामपंचायतीतून बाहेर पडताना पोलीस पाटलाला म्हणाला, पाटील, हे सगळं राजकारण तुम्हीच केलं सा. खरं तर नामाला ह्या राजकारणात म्या आणला, म्या, आणि शेवाळे गुरुजींचं नाव पुढं करून माझ्या उपकाराचा चांगला फेड फेडला म्हणायचा तुम्ही. त्याला समजावत पाटील म्हणाला, नाना, तुम्ही स्वतःला ओळखलं नाहीसा. ही निवडणूक बिनविरोध झाली नसती तर तुम्ही तुमच्या वार्डातनं निवडून पण आला नसता. झालंय हे तुमच्या भल्याचं झालंय. हे ऐकून नाना सरपडत घरच्या वाटेला लागला. नामदेवाचं घर गावच्या राजकारणाचं केंद्र झालं. घराला नवी उभारी आणि मान सन्मान मिळाला. यशोदाला जे कधी स्वप्नात पाहायला मिळेल असं वाटत नव्हतं ते प्रत्यक्षात ती पाहत होती. नामदेवाचं हे पुढारीपणाचं नवं रूप पाहून ती धन्य धन्य झाली. आपला नवरा पुढारी झाला म्हणून अनुलाही आपण पुढारीन झाल्यासारखं वाटू लागलं. एकूणच गावात परिवर्तनाचं एक नवं वारं वाहू लागलं. ह्या परिवर्तनाच्या वावटळीत नामदेव गुरफटून गेला. त्याच्यापुढं असंख्य प्रश्न उभे राहिले. एका बाजूला स्वतःचं घर सांभाळण्याचा व जगण्याचा प्रश्न होताच, तर दुसऱ्या बाजूला हाती घेतलेल्या गावगाड्याच्या विकासाचा प्रश्न होता. पशुपालनाचा व्यवसाय करून आपल्या घरात समृद्धी आणण्याचा त्यानं केलेला संकल्प तसाच राहून गेला होता. सर्व विचार करून त्यानं एक दिवस पुणे गाठलं. आमदार अमर देशपांडेंची भेट घेतली. त्यानं अमरला आपण ग्रामपंचायत कशी बिनविरोध करून गावावर आपली हुकूमत आणली ते सर्व सांगितलं. ते ऐकून अमरला खूप समाधान झालं. तो म्हणाला, नामा, आता तू खरा राजकारणी झालास म्हणायचास. आला आहेस तर दोन दिवस थांब आणि जाताना तुला आणखीन एक मोठं पद देतो, ते घेऊन जा. आजच रात्री आमच्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांचा फोन येईल, कदाचित ते पुण्यास येतीलही. त्यांचे आशीर्वाद घेऊनच जा. नामदेव म्हणाला, अमर, मला तुझ्या त्या पदापेक्षा तू माझ्या गावासाठी काय देणार बोल, त्यासाठीच मी आलोय. अमर हसत हसत म्हणाला, फार छोटी मागणी आहे तुझी. अरे तुझी ग्रामपंचायत म्हणजे ती आता आपल्याच पक्षाची आहे, कारण तू आता पक्षाचा प्रमुख पदाधिकारी होणार आहेस. त्यामुळं सगळ्या आमदारांचे फंड एकट्या तुझ्या गावासाठी देऊन टाकतो मी. चेष्टा नको रे, खरंच म्हणतोय. तू तू काय पाहिजे तुला, त्याचं नियोजन सांग, त्याप्रमाणे तुझ्या गावासाठी विविध योजना आणू. अमरच्या आश्वासनाने नामदेवाचं समाधान झालं. तो म्हणाला, अमर, पहिल्यांदा एक कर, गावासाठी दहा वीस विंधन विहिरींची सोय करून दे. माझ्या डोक्यात स्वतःचा दुग्ध व्यवसाय उभा करण्याची योजना आहे. अमरला नामदेवाची योजना आवडली. तो म्हणाला, असं कर, मी शासनाच्या योजनेतून तुझ्या गावासाठी घरटी संकरित गायी देण्याची व्यवस्था करतो, त्याही अत्यल्प व्याजदराने. गावात दूध वाढत गेलं तर पुढे एखादा दूध संघही काढता येईल. या योजनेवर नामदेव समाधानी झाला. त्याच दिवशी रात्री अमरच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नितीन देसाई पुण्यात आले. त्यांची व नामदेवाची अमरने भेट घालून दिली. नामदेवाचा परिचय सांगितला व म्हणाला, आपणांकडे मी नामदेवाच्या शेतकरी सेलच्या अध्यक्षपदाबद्दलचा प्रस्ताव ह्यापूर्वीच दिला आहे. तेवढं पद जाहीर करा म्हणजे तो कामाला लागेल. याला शेतकऱ्यांच्या प्रश्नांची चांगली जाण असून हा उत्तम वक्ता आहे. याच्याकडे राज्याचं नेतृत्व द्यायला हरकत नाही आहे. शिवाय हा कर्जबाजारीपणानं आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचा मुलगा आहे. अशा प्रकारे नामदेवाची संपूर्ण माहिती अमरनं देसाईंना सांगितली. अमरच्या शिफारशीवर दुसऱ्या दिवशीच्या पत्रकार परिषदेत नितीन देसाईंनी नामदेवाची शेतकरी सेलच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड केल्याची घोषणा केली. पत्रकारांसमोर त्याला पेश केला. पत्रकारांसोबत असणाऱ्या छायाचित्रकारांनी त्याचे असंख्य फोटो घेतले व त्याला प्रश्न केला, शेतकऱ्यांसाठी आपलं पहिलं काम काय असेल? तो सफाईदारपणे म्हणाला, पहिल्यांदा शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबतची माझ्या पक्षाची ध्येय धोरणं राबवीन. शिवाय शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमुक्तीसाठी आणि त्यांच्या शेतमालाला उत्पादनावर आधारित हमीभाव मिळावा यासाठी आग्रही राहीन.
अशा पद्धतीनं त्यानं पत्रकारांच्या प्रश्नांना रोखठोक उत्तरं दिली. त्यांना नितीन देसाई अवाक झाले. तिथंच पक्षाच्या वतीनं देसाईंनी त्याचा श्रीफळ, शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. त्याला सगळंच अवघडल्यासारखं झालं. देसाईंनी छोटंसं भाषणही केलं. त्यांनी पोट तिडकीनं भाषण करताना म्हटलं, आत्तापर्यंत आम्ही ज्याला शेतातलं काही कळत नव्हतं त्यांना पदे दिली, पण आता ज्याचा जन्मच शेतीच्या मातीत झाला, शेतात राबणाऱ्या आईच्या दुधाबरोबरच ज्याच्या मुखात तिच्या श्रमाचा घामही गेलाय, अशाच एका दारिद्र्याचे चटके भोगलेल्या, कर्जबाजारीपणात बापाचा विदारक मृत्यू अनुभवलेल्या शेतकऱ्याच्या पोराला आम्ही आज शेतकरी सेलचे प्रदेशाध्यक्ष हे मानाचं पद दिलंय. त्या पदाचा वापर तो आपल्या भूमिपुत्रांसाठी निश्चितपणे करेल असा मला विश्वास वाटतो. देसाईंचं भाषण ऐकून त्याला अवघडल्यासारखं झालं. तो मनाशी म्हणाला, माझ्या आयुष्यात मी मास्तरकीचं स्वप्न पाहिलं, त्या वाटेनं निघालो, पण आपण त्या वाटेवरच्या कोणत्या वळणावर आलोय? आयुष्यात कधी ज्याचा विचारही केला नव्हता ते अनुभवतोय आपण. समारंभ संपल्यानंतर अमरजवळ त्यानं आपली खंत व्यक्त केली. तो म्हणाला, अमर, तुम्ही माझ्यावर खूप मोठा विश्वास व जबाबदारी टाकलीत, पण मी आर्थिक दुर्बळ माणूस, हे काम मी कसं पेलणार? अमर म्हणाला, तू तुझं काम करीत राहा. आजपासूनच तुला गाडी व ड्रायव्हरची व्यवस्था करून देतो, शिवाय खर्चासाठी पैशांचीही व्यवस्था करून देतो. त्यामुळे त्याचा पुण्यातला मुक्काम आणखीन दोन दिवस वाढला. राज्यातल्या सर्व वर्तमानपत्रांनी त्याच्या निवडीची दखल घेऊन त्याच्या फोटोसह बातम्या छापल्या गेल्या. कर्जबाजारी शेतकऱ्याचा पोरगा म्हणून त्याचं भरभरून कौतुक केलं. ती बातमी वाचताना त्याला वाटलं, कर्जबाजारीपणात आत्महत्या करणारा बाप ही जर माझी ओळख असेल तर यापुढे ही ओळख कोणत्याही शेतकऱ्याच्या मुलाच्या वाट्याला येऊ नये. यासाठीच मी माझं आयुष्य समर्पित करीन. पुण्याहून निघताना त्याला पक्षाची जीप व ड्रायव्हर मिळाला. शिवाय खर्चाला पैसे व एक मोबाईल फोनही मिळाला. त्याच्या गाडीचा ड्रायव्हर हाच त्याचा सेक्रेटरीही होता. गावाकडे येताना पहिल्यांदा तो सांगलीला गेला. पक्षाचे जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव पाटलांनी त्याचं जंगी स्वागत केलं. गावात ग्रामपंचायतीनंही त्याचं जोरदार स्वागत केलं. संभानानं व शेवाळे गुरुजींनी त्याची सवाद्य मिरवणूक काढली. गावात ठिकठिकाणी सुवासिनींनी त्याला पंचारतीनं ओवाळलं. त्याच्या गळ्यात असंख्य पुष्पहार पडले. वाड्याच्या दरवाजात त्याच्या कपाळी कुंकुम तिलक लावून अनुन पंचारतीनं त्याला ओवाळलं. तर आनंदाश्रू भरल्या नेत्रांनी यशोदानं त्याचे दृष्ट काढून त्याच्या कानशिलावर आपली बोटं मोडली.
हे वैभव बघायला आज तुझा आबा पाहिजे होता, असं म्हणून तिनं दाटलेल्या हुंदक्याला वाट मोकळी करून दिली. तर त्याच्या कानाला लागून अनु हळूच म्हणाली, हे तुमचं यश म्हणजे माझ्या पोटातल्या बाळाचा पायगुण आहे. तिचं हे शब्द ऐकून तो आणखीनच आनंदित झाला. ग्रामपंचायतीसमोर त्याच्या सत्काराची सभा झाली. तिथं बोलताना सरपंच शेवाळे गुरुजी म्हणाले, माझ्या शिष्यानं माझ्या डोळ्यांचे पारणे फेडले. आता तो खूप मोठा नेता झाला. त्यानं गावाच्या भल्याचा विचार करावा. सत्काराला उत्तर देताना तो म्हणाला, हा नियतीचा चमत्कार आहे. मातीत राबणाऱ्या माणसांचा हा सन्मान आहे. शेतकऱ्यांच्या सुखदुःखाची जबाबदारी माझ्यावर येऊन पडली आहे. त्यांना सुखी करण्यासाठी मी पहिल्यांदा एकनाथ अण्णांचा पाणी लढा हाती घेऊन पूर्णत्वास नेईन. शेतमालाच्या योग्य दरासाठी, ऊस कापूस दरासाठी रस्त्यावर उतरून सरकारविरोधी संघर्ष करेन. यापुढे माझा प्रत्येक श्वास शेतकऱ्यांच्या न्यायासाठीच असेल. नामदेवाच्या भाषणानं माणसं प्रभावित झाली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.